स्वातंत्र्य सेनानी शिक्षण महर्षी डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या तृतीय पुण्यतिथीच्या निमित्तानं एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अ, विनोद भूषण वारकरी वैभव ह ब प आदिनाथ महाराज लाड देवाचे आ- आळंदी यांचं कीर्तन अ, दहा वाजता आहे. त्यानंतर साडेबाराच्या नंतर भोजनाचा कार्यक्रम आहे आणि दरवर्षीप्रमाणे कंधार लोहा तालुक्यात नव्हे तर नांदेड जिल्ह्यातून, परिसरातून, सगळीकडून मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहतात. आपण राहावं ही विनंती करण्यासाठी मी आज आपल्यासमोर या ठिकाणी आहे. आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी गोरगरीब, अठरा पगड जाती धर्मासाठी या भागामध्ये शिक्षणाची गंगोत्री उभारण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केले. त्यांच्या पहिल्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण कंधार लोहा तालुका अंधमुक्त करण्याचा संकल्प केला आणि मला अभिमान आहे की खऱ्या अर्थानं तो संकल्प आपण पूर्ण करू शकलो. एकदा नाही तर दोनदा आपण तो पूर्ण केला आणि त्याचा आनंद निश्चित मला आहे आणि त्याचं सर्व श्रेय माझ्या सहकाऱ्यांचं आहे. त्यांनी दिवस रात्र मेहनत घेतली. त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं निश्चित एक सामाजिक उपक्रम आपण सुरू करावा असा अं, उद्देश निश्चित आहे. कारण आयुष्यभर त्यांनी गोरगरीब, अठरा पगड जाती धर्माच्या लोकांसाठी, शेतकऱ्यासाठी, कुणब्यासाठी, बळीराजासाठी, गुराखी राजासाठी त्यांनी उभं आयुष्य आपलं वेचलं आणि त्यांच्या हक्कासाठी लढले. तर त्यांच्यासाठी आपण काही करता येईल काय, या अनुषंगानं आपण निश्चित येणाऱ्या काळामध्ये एक त्यांच्या नावाने उद्या एक जानेवारी दोन हजार सव्वीसला आपण निश्चित एक सामाजिक उपक्रम जाहीर करू आणि जाहीर केल्यानंतर ते आपण पूर्णत्वास नेऊ, कारण ते केशवरावजी धोंडगे साहेबांच्या नावाने सुरू होणार आहे. त्यामुळे ते पूर्ण करणं ते आमचं कर्तव्य राहणार आहे आणि निश्चित आम्ही ते पूर्ण करू. आणि आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या या निमित्तानं मी खूप खूप सदिच्छा देतो. येणारं नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धी आ, चं जावो, आरोग्यमय जावो, ही आपल्या आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी सदिच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो, धोंडगे कुटुंबियाच्या वतीनं, माझ्या वतीनं, माझे मोठे बंधू मुक्तेश्वरराव धोंडगे यांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण सर्वजणांनी अं, एक जानेवारी दोन हजार सव्वीसला पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं. बहादरपुरा, क्रांतीभुवन बहादरपुरा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी आपण उपस्थित राहावं ही विनंती करतो, थांबतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.